निवडणूक आयोगाने असं सांगितलेलं आहे की 1999च्या नंतर आमच्याकडे रेकॉर्डवरती काही नाही आणि आमच्यावरती रेकॉर्डवरती काही नसल्यामुळे आम्ही असा निर्णय देतो की 1999ची जी घटना आहे ही तुमची शेवटची आहे आणि त्याच्यानंतर आमच्याकडे काही नाही. आणि त्या 1999च्या घटनेत सर्वोच्च अधिकार हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनाच होते, त्याच्यानंतरचे अधिकार कोणाला दिलेल्याची नोंद आमच्याकडे नाही. आणि आता बाळासाहेब नसल्यामुळे आम्हाला विधिमंडळाचा पक्ष हाच मूळ पक्ष आहे असं समजून आपलं चिन्ह पण काढून घेतलं, आपलं नाव पण काढून घेतलं आणि त्याच निर्णयाची पुनरावृत्ती साधारण राहुल नार्वेकरांनी आपल्या निकालात केलेली आहे. आणि म्हणून ज्या वेळेला निवडणूक आयोगाची केस चालू होती त्यावेळेला निवडणूक आयोगाने ज्या ज्या गोष्टी आमच्याकडे मागितल्या होत्या या सगळ्या गोष्टींची पूर्तता आम्ही केलेली आहे आणि त्या पूर्ततेची जी केलेली आहे त्यांचा खोटेपणा हा जनतेच्या न्यायालयात सिद्ध व्हावा, कारण आम्ही सगळीकडे देऊन देखील निकाल जर असे येत असतील तर उद्धव साहेबांनी जी काही भूमिका मांडली शेवटी आपल्याला जनतेच्या न्यायालयातच जावं लागेल आणि लोकांना समजावून सांगावं लागेल की हे आपल्याशी कसे खोटे वागतायत, त्याचे साधारण पुरावे मी आपल्यासमोर सादर करतो. आणि म्हणून की जी 2013ला 2017ला म्हणजे 18, 2013, 2018 ह्या ज्या काही दोन आपल्या घटना किंवा घटना दुरुस्ती किंवा निवडणूक आयोगाला दिलेली कागदपत्र याच्या संदर्भातली जी काही आपली माहिती आहे ती आपल्यासमोर सादर करतो. 2013चं माझ्याकडे आपण जी 2013ला वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या महानिर्वाणानंतर ही राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक आयोजित केली होती आणि 2013च्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये आपण पक्ष घटना दुरुस्तीचे ठराव मांडले होते. 23 जानेवारी 2013च्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये पक्ष घटना दुरुस्तीचे जे ठराव केले गेले हे शिवसेना भवन मुंबई येथे केले गेले. यामध्ये पहिला ठराव जो आपण केला तो असा केला, ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना प्रमुख हे दैवी संज्ञा केवळ स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना शोभून दिसते, म्हणून यापुढे पक्षातील कोणत्याही पदाधिकाऱ्याला शिवसेना प्रमुख ही संज्ञा नावापुढे जोडता येणार नाही आणि म्हणूनच शिवसेना प्रमुख ही संज्ञा गोठवण्यात येत आहे. हा आपला पहिला ठराव होता.
आपला दुसरा ठराव होता, ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना पक्षप्रमुख पद हे शिवसेनेत निर्माण करण्यात येत आहे आणि शिवसेना पक्षप्रमुख हे पक्षाचे अध्यक्ष असतील, त्यांची निवड शिवसेना प्रतिनिधी सभा करेल. शिवसेना पक्षप्रमुखांची मुदत 5 वर्षासाठी असेल. तिसरा ठराव असा होता, ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना पक्षातील कार्यकारी अध्यक्ष म्हणजे त्यावेळेचं वर्किंग प्रेसिडेंट हे पद यापुढे रद्द करण्यात येत आहे. ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे शिवसेना प्रमुख म्हणून असलेले सर्वाधिकार शिवसेना पक्षप्रमुख यांच्याकडे सोपवण्यात येत आहे. शिवसेना पक्षप्रमुख हे पक्षातील सर्वोच्च नेते असून त्यांचे पक्षाचे धोरण आणि व्यवस्थापन याबाबतचे निर्णय हे अंतिम असतील. पक्ष घटनेच्या 8व्या कलमानुसार करण्यात आलेली कोणतीही नेमणूक शिवसेना पक्षप्रमुख रद्द करू शकतील. शिवसेना पक्षप्रमुखांकडे राष्ट्रीय कार्यकारिणी केव्हाही बरखास्त करण्याचे अधिकार असतील. पक्ष घटनेच्या 11व्या कलमानुसार पक्षासंदर्भातले सर्व अधिकार शिवसेना प्रमुखांकडे असतील. हे 2013च्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये झालेले ठराव आहेत. पाचवा ठराव, ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना उपनेत्यांची एकूण संख्या 31 असेल, त्यापैकी 21 जागा पक्षांतर निवडणुकीत प्रक्रियेद्वारा प्रतिनिधी सभेच्या माध्यमातून निवडल्या जातील व उर्वरित 10 जागांवर नियुक्ती करण्याचे सर्वाधिकार शिवसेना पक्षप्रमुखांकडे असतील. शिवसेना उपनेते शिवसेना पक्षप्रमुखांच्या निर्देशाने कार्यरत असतील. आणि सहावा ठराव, ही कार्यकारिणी असा ठराव करते की युवा सेनेला शिवसेनेची अंगीकृत संघटना म्हणून मान्यता देण्यात येत आहे. युवा सेना व युवा सेना प्रमुख यांचा पक्षघटनेच्या 12व्या कलमात कामगार आघाड्या व संघटना यांच्यामध्ये समावेश करण्यात येत आहे. ही आपली 2013ची जी कार्यकारिणी झाली त्यामध्ये जे ठराव झाले त्यामध्ये जी घटना दुरुस्ती झाली ही घटना दुरुस्ती मी आपल्याला वाचून दाखवलेली आहे आणि ही घटना दुरुस्ती आम्ही निवडणूक आयोगाकडे सादर केलेली आहे आणि त्या संदर्भातलं जे पत्र आहे ते मी आपल्याला दाखवतो. पण त्या अगोदर मी आपल्याला निवडणुकीची जी काय पूर्ण त्या 2013ची प्रक्रिया झाली त्या प्रक्रियेतले हे आपल्यासमोर ठराव मी आपल्यासमोर मांडतो, आपण ते बघावे आणि त्यानंतर ते निवडणूक आयोगाला आपण कसे सादर केले हे देखील मी आपल्याला दाखवतो. सुरू करा.
आज इथं शिवसेना प्रमुखला संपर्क होत आहे.
हे बघा, एकच हे कालचे निकाल देणारे आपले अध्यक्ष हे त्या सभेत होते आणि सभेत असून देखील त्यांनी सांगितलं 1999च्या नंतर आमच्याकडे कुठलाही कागद आलेला नाही. स्वतः ते त्याच्यामध्ये हजर आहेत.
सरांच्या सुरुवातीलाच काही ठराव आपल्याला पारित करायचे आहेत, मंजूर करायचे आहेत. यापूर्वी राष्ट्रीय कार्यकारिणीची म्हणजे शिवसेना नेत्यांची सभा 30 नोव्हेंबर 2012 रोजी मातोश्री इथं पार पडली आणि त्यामध्ये काही शिवसेनेच्या घटना दुरुस्तीचे प्रस्ताव मंजूर करण्यात आले. ह्या प्रस्तावांना आता ही प्रतिनिधी सभा मंजुरी देणार आहे आणि म्हणून हे क्रमाक्रमाने प्रस्ताव मी आपल्यासमोर मांडण्याची जे सूचक आणि अनुमोदक आहेत त्यांना विनंती करतो. त्याप्रमाणे पक्ष घटना दुरुस्तीचा ठराव क्रमांक 1, आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी भूषविलेले शिवसेना प्रमुख ही जी संज्ञा आहे ती गोठवण्यासंदर्भातील हा ठराव आहे. हा ठराव मांडण्यासाठी मी आदरणीय मनोहर जोशी साहेब आणि त्यांना अनुमोदन देण्यासाठी ॲडव्होकेट लीलाबेन डाके यांना विनंती करतो.
ही कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना प्रमुख ही दैवी संज्ञा केवळ स्वर्गीय बाळासाहेबांनाच शोभून दिसते, म्हणून यापुढे पक्षातील कोणत्याही पदाधिकाऱ्याला शिवसेना प्रमुख ही संज्ञा नावापुढे जोडता येणार नाही आणि म्हणूनच शिवसेना प्रमुख ही संज्ञा गोठवण्यात येत आहे. बंधू भगिनींनो, हा पहिला क्रमांकाचा ठराव पक्षघटनेच्या दुरुस्तीचा आहे. शिवसेना प्रमुख एकच आणि ते म्हणजे माननीय बाळासाहेब ठाकरे.
आणि असे शिवसेना प्रमुख पद हे पद नव्हे, ही संज्ञा आहे आणि ही संज्ञा आपल्या प्रत्येकाचं दैवत असणाऱ्या आपल्या दैवताची संज्ञा आहे आणि ही संज्ञा तशीच अबाधित राहावी अशा एका अर्थाचा हा ठराव आहे आणि पक्षघटनेत तो ठराव होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून हा जो ठराव सरांनी मांडलेला आहे त्याला अनुमोदन देण्यासाठी मी उभा आहे. आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की सर्वानुमते हा ठराव पारित करावा.
आणि त्याप्रमाणे हा ठराव आणण्यात आलेला आहे. तो आता आपण सर्वानुमते मंजूर करण्यासाठी आपल्यासमोर मी ठेवतो. आपण हात उंच करून आणि घोषणा देऊन हा प्रस्ताव मंजूर करावा.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांचा.
पहिला ठराव शिवसेना प्रमुख पद गोठविण्याचा तो सर्वानुमते एकमताने मंजूर झाला आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. शिवसेनेच्या पक्ष घटना दुरुस्तीचा ठराव क्रमांक 2 शिवसेना पक्षप्रमुख हे पद निर्माण करण्याबाबतचा आहे आणि तो ठराव मांडण्यासाठी मी शिवसेना नेते माननीय रामदास भाई कदम यांना विनंती करतो.
तसेच शिवसेना पक्ष संघटनेतील घटनेतील तरतुदीनुसार शिवसेना पक्षाची संघटनात्मक संरचना पूर्ण करण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख पद हे निर्माण करणे आवश्यक आहे, गरजेचं आहे.
जरा ऐकून घ्या, जरा एक मिनिट, जरा शांतता,
ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना पक्षप्रमुख हे पद शिवसेनेत निर्माण करण्यात येत आहे आणि शिवसेना पक्षप्रमुख हे पक्षाचे अध्यक्ष असतील.
जरा महत्वाचा ठराव आहे, जरा शांत राहा, मीडियाला कळू देत.
त्याची निवड शिवसेना प्रतिनिधी सभा करेल. शिवसेना पक्षप्रमुखांची मुदत ही 5 वर्षासाठी असेल असा ठराव या ठिकाणी मी आपल्यासमोर मांडतोय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, म्हणजे आता शिवसेना प्रमुख हे पद नसेल तर शिवसेनेचे अध्यक्ष हे पद आपल्याकडे असेल आणि या प्रस्तावाला, या ठरावाला आपण सगळ्यांनी मंजूर द्याल अशी आपल्याकडनं अपेक्षा बाळगतो, आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
याचा अर्थ घटनेप्रमाणे शिवसेना पक्षप्रमुख पद हे कायद्याने जसं आपल्याला हवं होतं त्या पद्धतीने आपण या
शिवसेना पक्षप्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख जे ठरावामध्ये दिलेला आहे ते अध्यक्ष असतात.
या ठरावाला अनुमोदन देण्यासाठी मी गजानन कीर्तिकर यांना.
प्रतिनिधी सभेत, कार्यकारिणी सभेमध्ये मंजूर करून घेतलेलं आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.